नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि आता आपण आहोत कोकणामध्ये, माझ्या गावी मिठबावला. आणि मागे तुम्ही मस्तपैकी असा समुद्र बघू शकता, काय भारी वाटतोय ना. आणि वाजल्यात सकाळचे 9च. ओके, आपण सूर्य चांगलाच डोक्यावरती आलेला आहे आणि आज चांगलं ऊन पडलं आहे कोकणामध्ये, ते बरं वाटतं आहे. आणि I hope आता मासेमारीला सुरुवात होईल. मी आता आहे अजून 2-3 दिवस, तर होप सो मासे खायला मिळतील, ताजे ताजे बांगडे. सो पण बघा वातावरण काय भारी झालं ना, सकाळची वेळ आहे, मस्तपैकी समुद्राच्या लाटा बघा अशा खडकावरून आदळत आहेत. आणि अजूनसुद्धा बघा मोठ्या प्रमाणात बोटी दिसत नाही आहेत. तिकडे लांबवर ना एक बोट दिसते मला, त्याच्यामुळे ट्रॉलर पण दिसत नाही आहेत. आता बघा एक बोट निघाली, दिसली का तुम्हाला? मिठबावचीच एक बोट आहे, तर ती आता समुद्रात गेली आहे. तर आता आपण खाली पण जाऊच, जर त्या बोटीला काय मिळालं ना तर नथिंग लाईक it, काय म्हणता. तिकडे दूरवर बघा देवगडच्या पवनचक्क्या आणि हे सगळे जंगल असं झालं आहे, बिबट्याचं जंगल. आणि आताच मी इथे बसलेलो आणि इथे बसून आता मी मस्तपैकी 2 टॉक्सचे व्हिडिओ शूट केलेत. भारी वाटलं इथे बसून व्हिडिओ शूट करताना. सकाळी लवकर उठूनच आलो इथे. सो बघा चांगलंच ऊन पडलेलं आहे, मस्तच वातावरण झालं आहे ना. आणि आता थोडी भरती पण आहे. तिकडे आपले डगरे भाऊ आहेत, तर ते तिकडे मासेमारी करतायत. बोट तर तिकडे गेली आहे समुद्रामध्ये, जाळं टाकतायत. तर बघूया त्यांना काय लागतंय का. तोपर्यंत थांबलो तर I think तो तिकडे मंगेश आहे की कोण आहे माहिती नाही, आणि गोटल्या पण असू शकतो. श्री समर्थ कृपा आहे. इकडे अजून एक बोट काढलेली आहे, ती पण जाऊ शकते. मला वाटतं ही उमेश आणि दीपकची आहे. तर एका बोटीवरती 2 जणं लागतात. ओके, तर त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होतात. त्यांची बोट आहे, त्यांचं घरामध्ये दुसरा माणूस असेल तर प्रॉब्लेम नाही, नाहीतर मग दुसऱ्या माणसांवरती डिपेंड राहावं लागतं. पण बघा ना, आज चांगलाच चकाकतो ना समुद्र, एकदम मस्त. वाव, बरं वाटतंय. आज मला पण जायचं आहे, आचरा दौरा आहे आज. सो आचऱ्याला जायचं आहे. उद्या आपल्याला मे बी Malvanला जायचं आहे आणि घरी जाऊन आपल्याला एक जेन्युअन काम पण आहे, मोठं काम आहे. आणि आज आलोच आहे सकाळी मस्त फ्रेश होऊन. तर या आई गजबादेवीचं दर्शन घेऊया. किती सुंदर मूर्ती आहे बघा ना. म्हणजे मिठबाव म्हटलं की हे गजबादेवीचं मंदिर आणि श्री देव रामेश्वर. सो अचानक ना काही काही जुन्या गोष्टी आठवायला लागतात. आता मंदिरामध्ये गजबादेवीच्या पाया पडलो तेव्हा आठवलं ना की लहानपणी जेव्हा इथे यायचो तेव्हा ना इथे I think काळ्या दगडामधलं ना एक सुंदर असं मंदिर होतं. तर त्या मंदिराच्या आठवणी अजून पण आहेत. ओके, आणि इथून मागून उतरून जायला वाट वगैरे होती आणि त्यानंतर मग हे नवीन मंदिर बांधण्यात आलं. ओके, सो हे मंदिर पण छानच आहे, पण त्या काळ्या दगडातल्या मंदिराची जी मजा होती ना ती काहीतरी वेगळीच होती. काय म्हणता तुम्ही? सो गाडीच्या खाली ना एक मांजर गेलं आहे, म्हणजे ॲक्च्युली 3 मांजरं होती, त्यातले दोघांना पळून लावलं मी. आता मला गाडी चालू करायची आहे. आता हे छोटंसं पिल्लूच आहे, जातच नाही आहे याला, आणि त्याच्यामुळे मी भीती वाटत राहते गाडी चालू केलं की करायचं काय म्हणून.
त्याला पळवून लावतोय, तो नाही पळत आहे, त्यामुळे मग गाडी मागे घेताना भीती वाटत राहते. तसं त्यांना अंदाज असतो, पण तरीसुद्धा रिस्क नको, काय म्हणता. हे बघा इथेच आहे, पुढंच आहे. चला मी गाडीच्या खाली शोधत राहिलो आणि तोपर्यंत ना गाडी चालू केला ते तिकडे पळालं उजवीकडून आणि मला टेन्शन देत होतं मग. सो आता इकडे आपल्या जेटीवरती आलेलो आणि आता गाडी इथे मस्त छान पार्क करून ना काय ड्रोन शॉट घेतलेत. आपली आई गजबादेवीचं मंदिर बघा ना, काय भारी वाटतं ना, एकदमच सुंदर ना. आणि आपला मिठबावचा समुद्र किनारा. सो आता सगळे ना बघा तिकडे वाट बघत बसले, तुम्हाला दिसत असेल तर, दिसत आहेत का? सो पहिली बोट जी समुद्रात गेली आहे तर ती आता परत येईल आणि त्याचे सगळे वाट बघतात की काय निकाल लागला बाबा, काय मासे गावले का त्यांका, कसा होता एक्सपिरियन्स. मग त्यानुसार मग हळूहळू आता सगळेजण हळूहळू एक एक करून त्यांची बोट टाकायला सुरुवात करतील. तर बोटी ना काही काही पलटी करून ठेवलेल्या आहेत बघा, इकडच्या तर रेडी करून ठेवलेल्या आहेत पुढच्या पुढच्या. सो रेडी आहेत सगळे आता. तेवढंच आहे की पाण्याचा अंदाज घेण्याचं काम चालू आहे आणि फक्त पाऊस लागता का म्हणे, पाऊस लागला तर मग गडबड आहे, मग नाही होणार काय. ओके, सो ती बघा तिकडे ती बोट आहे, तर त्याचीच वाट बघते आपण ती येण्याची. आणि बाकी आई गजबादेवी आणि हा असा समुद्रकिनारा आणि अशा या लाटा. आज लाटा तुम्ही काल जर बघितला असतात ना, पूर्ण ओहोटी लागलेली. काल मी प्रेरणाला बोललो की अरे तुझ्यासाठी ते शिंपले घेऊन येतो, शंख शिंपले, ते तिकडे होते, तर त्याच वेळी घेतले पाहिजे होते असं वाटायला लागलं आता, कारण आज एवढी भरती आहे ना, आता काय तिकडे जाऊच शकत नाही, तिकडे आता काहीच मिळणार नाही. तर बघूया, मे बी संध्याकाळी आलो तर ओहोटी असते, तर त्यावेळी मिळाले तर मिळू शकतात ते. सो बघा, आणि आता वेळ झाली आहे, तुम्हाला म्हटलं तसं आपली ही जे केळीचा घड होता तो कापायची. ओके वा, चांगलीच मोठी झालेली दिसत आहेत, जून झाली.
दोन झाले.
ओके, कारण तुम्हाला माहीत आहे जास्त दिवस ठेवली तर माकड ठेवणार नाही. आणि दुसरं म्हणजे आता आपली निघायची पण वेळ दिवस झाले जवळ आलेले आहेत. आता इकडे गोठलं आहे, आता सोडून घेते आधी.
नाही, केळ मुळातून कापावीच लागणार आहे.
का रे?
मग केळ कापायचीच असते मुळातून, ठेवायची नसते.
हां का नाही, ती ना ती वेगळी आहे ना.
हां नाही, ती नाही कापायचं.
हां,
हे पान त्या
ते एकदा केळ्याचा घड लागला की नंतर ते का लागत नाही ना.
नाही ठेवायचं, कट करून.
सो थांबा जरा, ते आपण कट करूया. पण ती जड आहे रे आला. सो रान बघा नुसतं असं झालेलं आहे ना, तर ते एक हे आहेत फंगे सगळे. हे बघा, आता हे सगळं कट केल्याशिवाय ना बरेच कॉल येतात होमस्टेसाठी पण.
जरा हळू खाली बघ, पुढे थांब. हा
हां थांब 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 थांब, पुढे येऊ.
हा, पुढे फक्त जरा इथं ते पकड फक्त हळू ये खाली.
थांबा जरा, मी जरा पकडायला येतो. हा आला आला.
लाव पण.
हे बघ, हे बघ बघा, काल फुलपाखरू गेलं बघा ना, केवढं मोठं.
हा
वाव, भारीच ना. तिकडे बसलेलं आणि इथे आपला केळीचा घड.
ओ वा, हे बघा. चांगलीच जून झालेली आहे.
थांब, पिशवी काढून टाक.
त्यामध्ये ओपन कर पिशवी.
हां,
हे याचा डिंक पडतोय.
डिंक ह्याच्यावर पडला तर काय टेन्शन नाही हातावर, कपड्यावर पडला तर
हां, सो बघू शकता केवढा मोठा केळीचा गड आहे तो. ही चांगलीच साईज आहे ना कुठल्या?
मग झाली पुरून झाली.
बघा आतमध्ये जरा मुंग्या पण लागल्यात. तर बघा आम्ही असाच एक केळीचं छोटासा कोंब आणून लावलेला, तर आता सेकंड घड झाला ना आपला आतापर्यंत. सो बघू शकता मस्तपैकी केळीचा घड घेऊन जाऊया आपण मुंबईला. आता जरी घरामध्ये ठेवूया जरा, त्याला कापड लावूया का वरतून?
जाताना कापड आता कशाला? हा डिकाला, हा डिकाला की कापड
हां, अरे यार. सो बघा आता माकडाने केवढं खाल्लं ते बघा. हा एक काढला, खाल्ला त्यांनी वरचं, याच्या खालचं म्हणून त्यांनी खाल्लेलं आहे थोडं थोडं. आता हे ट्राय करत होता पण मिळालं नाही त्यांना. आणि शुभ सकाळ. बघा मस्तपैकी सकाळच्या 8 वाजले, चहा पिऊन वगैरे झालेला आहे माझा. आणि आज आपल्याला जायचं Malvanला. आणि ते जरा फक्त हे आपलं प्राजक्ताचं झाड बघा, म्हणजे पूर्वी ना फक्त या फांदीला मस्तपैकी असं प्राजक्ताची फुलं लागायची, पण आता बघा वरती पण मस्तपैकी फुलं लागतात आणि चांगलाच ना सडाच पडतो डायरेक्टली. आता ही फुलं असं गळून पडतील, अजून पडली नाहीत. हे बघा आतमध्ये वगैरे इथे आपलं जाई आणि जुई. आता हिला मी जरा मोकळं केलं, हिला जरा बांधून ठेवलेलं कारण तिची तिकडे ग्रोथ होत होती तिकडे पण. आता I think हा लिंबू आहे एक, ओके, पण त्याला पण जरा साफ करेन आणि मग तो लिंबू तिथे गर्दीमध्ये वाढेल जरा. <laughs> सो इकडे तुम्हाला माहिती आहे आपला तगर बघा मस्त कसं फुलून फुलून एकदम हे झाला. आणि तगरवरती जसं जाई सोडून ठेवलेली आहे ती वाढत जाईल. मोगरा याची जिवंत आहे, ओके, आवडा, ओके. कारण ना बघा इथे ही फांदी तुटलेली, ती फांदी तुटलेली, त्याचं टेन्शन आलेलं मला. पण तिकडून आता छोटी छोटी रोपं उगवत आहेत, पण माकड आता मी गेल्यावरती किती ठेवतील मला माहिती नाही. सो बघूया, नशिबाचा खेळ आहे. बाकी इथे हे एक झाड तुम्हाला आठवत असेल तर तिथे ते बाहेर उगवलेला, तर मी काय केलं त्याला कुंडीत लावून टाकलं. ओके, म्हणजे व्हरायटी 1, 2 आणि 3. ओके, आणि आता हा गवती चहा, गवती चहा तर ना कुत्रे येऊन जास्त खातात, मला असं वाटतं त्यांच्यासाठी पण ना तो औषधी आहे, त्यामुळे ते खात राहतात. आणि इकडे बघा, इकडे अजून एक लिंबू आहे, त्याच्याशिवाय इथे आपलं गुलाब आता छानच फुललेली आहेत. ओके, इकडे आपला हे आवळा, गावठी आवळा, चिक्कू तर तुम्ही बघू शकता आता बरेच बघा फुलं येत आहेत बघा. आणि हा चिक्कू आहे, तिकडे 2 चिक्कू आहेत, अजूनसुद्धा बरीचशी फुलं आलेली आहेत. तर आता या चिक्कूने जरा जोर धरला आहे. इथे हा चाफा आहे, इथे बघा, I think ही कणेर आहे, कणेर आहे. ओके, सो चाफा आणि पेरू आता जरा मी साफ केला. ओके, कारण बाकीचं साफ करता येणं शक्य नव्हतं. इथे आपला हा आंबा आहे, पण इथलं जंगल सध्या खतरनाक आहे. तिथे पुढे एक चिकू पण आहे आणि तिकडे एक बघा, तुम्ही बघू शकता, I think आवळाच आहे आणि एक कणेर पण आहेत, पण हे सगळं जंगलात आहे, तर त्याच्यामुळे ते नंतर आता पॉईंट नाही साफ करणार, कारण थोडा थोडा पाऊस पडतो आहे. सो I think काहीतरी होमस्टे मी आता बंदच ठेवला आहे. ओके, कारण या जंगलामुळे वगैरे आपल्या वरच्या दोन रूम आणि त्यामुळे जेव्हा आता हे सगळं साफ करेन ऑक्टोबरमध्ये, मग त्यावेळी मग आपण बघूया. ओके, जरा आता ऊन लागलं पाहिजे कडक. ऑक्टोबरची 2-3 ऊनं लागली ना की ते ऑटोमॅटिकली जरा करपतं. ओके, आणि त्यानंतर मग कटिंग करायला पण बरं पडतं. आणि नंतर मग ऑक्टोबरनंतर एवढा पाऊस नाही पडणार. दो प्रिडिक्शन आहेत दिवाळीपर्यंत पावसाचे. ओके, सो आता हे जांभळाचं झाड बघा. <laughs> हे ना ॲक्च्युली तिथे एक जांभळ होतं, पण ते सगळी जांभळाची खाली पडायची पायाखालती, तर त्याच्यामुळे तिकडून त्यांना इकडे शिफ्ट केलेलं. तर आता बघा ना, ही पण आता केवढी मोठमोठी झाली. तर आता इथे पण मस्तपैकी ही जांभळं जर उंच गेली तर ठीक आहे, खाली तिकडे पडू दे. आणि त्यानंतर मग इथे छानपैकी आपल्याला मस्तपैकी जांभळं पण खायला मिळतील. बाकी नारळ वगैरे आहेत तसे. ओके, पण तुम्हाला सध्या दाखवण्यात काय पॉईंट नाही आहे. त्याचं रिझन सिम्पल आहे, कारण जंगल जंगल चालू आहे तिकडे पण. लायला इथे बसलेली आहे, तिला आता रात्रीचं मी थोडंसं दिलं आहे. ओके, आणि बाकी आता पाणी थोडं थोडं खाली जायला सुरुवात झाली आहे. तो बघा, तो कासव दिसतोय का तुम्हाला? तो बघा कासव. सो आपली विहीर जरा आता हिला पण जरा नीट साफ करून घेतला पाहिजे. ते झाड वगैरे उगवलं आहे तर ते काढून घेतलं पाहिजे आता. बाकी आपला फणस, नारळाची झाडं आणि बाकी इकडे होप्स होतं यावर्षी आपल्याला एक फणस खायला मिळेल, नीरफणस. आणि त्याची भाजी प्रेरणाला खूप आवडतो नीरफणस बेसिकली. आणि बाकीची इकडे सगळ्या झाडं आहेत, इकडची पण मी वेल कापून टाकली या झाडावरती चढलेली. ओके, सो ती जरा वेल मी कट केली आता खालतून. त्याच्यामुळे बघा तुम्हाला ही सुकलेली पानं दिसत असतील, त्याच्यामुळे जरा हे मोकळं होऊन जाईल, कारण आता हे जंगल एवढं आहे ना, ओके, तर जायलाच भीती वाटते. आणि इथे बराच वेळा एखादा सरपटणारा प्राणी असू शकतो, कारण एवढं दाट जंगल आहे, तर त्याच्यामुळे मी काय जायला बघत नाही. त्याच्यामध्ये ते कटिंग केल्यावरतीच ठीक आहे, काय म्हणता. आणि तिकडे ना आपण एक अजून एक पारिजात म्हणजे प्राजक्ताचं झाड लावलेलं आहे, तर त्याला ना मी थोडी तर साईडनं कटिंग केली, तर थोडी फुलं यायला लागलेली आहेत. ओके, तर हे पण एक पारिजातचं झाड इथे लावलेलं आहे आम्ही. ओके, बाकी माड वगैरे तिकडे आहेत. सो आता हळूहळू वाढतील आणि कसं का होईल तर ते आपण बघू. ओके, बाकी इथे पण तुम्ही बघू शकता फुल जंगल जंगल पता चला है.
चड्डी पहन के फूल खिला है मोगली. हे बघा, माझ्या हाईटचं जंगल आहे <laughs> बाबा. कोकण काय सोपी गोष्ट नाही आहे. ओके, आणि याच्या आतमध्ये ती सगळी कलमं आहेत. तर आता हे हळूहळू साफ करून घेऊ ऑक्टोबरमध्ये. ओके, बघूया. आलो तर मी सप्टेंबरला एंडला येण्याचा प्लॅन आहे. मग त्यावेळी हवं तर मी थांबेन आणि मग हे सगळं क्लिअर करून घेईन ऑक्टोबरमध्ये. आणि बाकी आपलं मोठं घर इकडे कृष्णकुंज. आता मी उघडलेलं, मला ॲक्च्युली दरवाजाला प्लास्टिक लावून ठेवलेलं, तर ते आता प्लास्टिक मी काढून टाकलं आहे. ओके, सो इकडचं पण काढलं, या मोठ्या घराचं पण मागे प्लास्टिक होतं ते पण काढलं. आता बघा तुळशीमध्ये छानपैकी आतमध्ये गोंड्याचं पण झाड लावलेलं, तर त्याचं बघा ना मस्तपैकी दोन छान गोंडे आल्यात, भारी ना. एक सीताफळाचं होतं, पण हा ना ह्याची हाईट नाही वाटत, पण आता याला ना पालवी चांगली फुटली आहे. Hope so touch wood. Okay, आणि त्याला मी तर जरा मोकळं केलं, त्याला बांधून ठेवलेलं सपोर्ट नाही. तर आता मला असं वाटतं जरा जरा ते वरती आलं पाहिजे, ॲटलिस्ट एवढी हाईट तरी आली पाहिजे, मग असं वाटेल की येस ठीक आहे. ओके, सो एक सीताफळ, आपले दोन चिकू आहेत तिकडे, एक पेरू आहे. तो आता मिठबावरून आपण आलो तर डायरेक्ट आपल्या Malvan विलावरती. सो आता Malvan विलाचं ना कलरिंगचं काम आहे सगळ्याच्या सगळं, कारण पावसामध्ये फुल वाट लागते. ओके, आणि ॲक्च्युली मागेही झाडं पण आहेत, आता त्या झाडाचा सगळा पतेरा पडतो, त्याच्यामुळे सगळे इश्यूज होतात. तर सगळ्या कलर वगैरे करून घ्यायचा आहे, वरती कौलं घालून घ्यायची आहेत. तर बघूया, बरीच सगळी कामं आहेत, तर ती आपण करून घेऊ. आणि इकडे बंड्या आहे, खोत, यांचं खोत दरबार म्हणून हॉटेल आहे तोंडवली तळेशीलच्या नाक्यावरती ना. ओके, आणि आता मस्तपैकी बघा शहाळं घेऊन आले, शहाळं आणि मस्तपैकी नारळ पाणी. आणि नंतर आज आम्हाला जरा फिरायचं आहे. ओके, आज जरा आपण Malvanमध्ये वेगवेगळ्या प्रॉपर्टीज बघणार आहोत, Malvan Tarkarli देवबागमध्ये. सो तुम्हाला तर माहिती आहे, पटपट बाईकवरती जाऊन, कारण नंतर मग ज्यांना काम करायचं आहे ती माणसं येतील, ती 2-2:30पर्यंत येतील, त्याच्या आधी आपण प्रॉपर्टी बघून घेऊया सगळ्या. सो बघा आता आपण आलो ते Malvan बस स्थानक, आणि नवीन Malvan बस स्थानक बघा किती मस्त वाटतं असं, दोन लाल परी लागलेले आहेत, मस्तच करून घेतलं एकदम छान. तो आता आपण आलो त्या Malvan बीचवरती. ओके, Malvan बीचवरती आपले Malvan jetty तुम्ही बघू शकता, आणि समोर सिंधुदुर्ग किल्ला, आणि आता स्कुबा वगैरे चालू झालेले आहेत. हे बघा बोट म्हणजे बसेस लागलेले आहेत, तुम्ही येऊ शकता. ओके, तिकडे दांडीलाच आपला बंगला आहे. आता दांडीवरून आपण डायरेक्ट आलो होते इथे बीचवरती, राजकोट बीचवरती. आणि समोर तुम्ही बघू शकता आपले छत्रपती शिवाजी महाराज. तर आज जरा आपण लांबूनच दर्शन घेऊया, आपण जाऊया तिकडे व्हिजिट करायला. बघा तुम्ही तिकडे त्याच्या बाजूलाच बघू शकता पॅरासेलिंग तर ऑलरेडी चालू झालेलं आहे. ओके, सो वॉटर स्पोर्ट्स तसं म्हटलं तर ऑन आहेत. इथे हॉटेल दर्यादिल. सो काय भारी वाटते बघा महाराजांची मूर्ती, एकदम मस्त.
सो आपण आलो आहोत एक सुंदरशी जागा बघायला. आता आपण आलो ते Malvanमधील हॉटेल सुनीतामध्ये. आता जरा पावसाळ्याच्या दिवसात तरी गर्दी बघा, फक्त भरपूर गर्दी आहे. आणि तुम्हाला लोकल जेवण जेवायचं असेल, म्हणजे लोकल माणसं कुठे जेवतात, इकडे आतमध्ये पण आता फुल होतं. आता आम्हाला उशीर झाला, 3 वाजले ना, तर आता 3 वाजता आम्हाला इथे मस्तपैकी मोरी मटण घेतलं आहे. हे बघा, मस्तपैकी चपाती, मोरी मटण, भात, सार, इकडे मस्तपैकी कढ्या आणि आता इकडे थोडंफार कांद्याबरोबर दिलेलं आहे. सो बघा, आता वेळ झाली ते परत एकदा मुंबईकडचा प्रवास सुरू करायची आणि पाऊस काय पिच्चा सोडत नाही आहे, तुम्ही बघताय. ओके, सो मुंबईकडे निघालो आहे, सप्टेंबर महिना आहे, 15 तारीख, आणि तरी पाऊस चालूच आहे. पुढे तर बघा ना, काय धुकं धुकं आहे एकदम, सगळा पाऊसच पाऊस दिसतोय. आणि पावसातून प्रवास मजा आली. गावाला होतो तेव्हा मिठबावला पण, काल Malvanला जाऊन आलो तेव्हा Malvanला तर सगळं कामच होतं, त्या कामातच सगळा वेळ निघून गेला. पण आता माझ्याबरोबर मी आहे, गोटले आहे, तेजस आहे. तर प्रवास आलो आहे मी हॉटेल गणेश कृपामध्ये. मस्तपैकी जेवायला बघा, इकडे चिकन थाळी मागवली आहे, चिकन वडाळे थाळी आहे, आणि इकडे गोटल्याने चिकन भाकरी थाळी मागवली आहे.
नाही, चपाती.
अच्छा, चपाती आहे का? सगळ्यांनी चपाती मागवली आहे, मी वडे घेतले आहेत आज जरा. हो, चिकन वडे थाळी तर मस्तच होती, पोट भरून जेवलो आहे. आता होपसो तेजस गाडी चालवणार आहे, तर होपसो गाडी हळू चालवेल, म्हणजे कसं आरामात बसून जाता येईल. आणि आता याच्या पुढचा रस्ता तसा बेटरच आहे म्हणा. ओके, आता सावर्ड्यानंतर तर एक रस्ता एकदम चांगला होता. तर चला आता निघूया. सो महाडला आलो आहे आणि महाडला पाऊस बघा का धुवाधार पडतोय. असं वाटतं जुलै महिन्यातलाच पाऊस आहे का, दिसेनाच झाला आहे, एकदम धुवाधार पाऊस. काय म्हणता, हा बघा एवढ्या जोरात पडतोय ना, वाटलं होतं आता एवढा पाऊस लागेल म्हणून. आणि फायनली होम स्वीट होम. मस्तपैकी बेडरूमच्या आपल्या खिडकीमधून बाहेर बघतोय तर पाऊस तर पडतोच आहे, धो धो पाऊस. काय कळत नाही बाबा यावर्षी पावसाने, पण ठीक आहे, पडतोय तर ठीक आहे. पण आता बस झालं, सप्टेंबर एंडपर्यंत तरी वाइंड अप झालं पाहिजे, कारण बाकी कामं पण आहेत. आणि त्याचबरोबर आता जरा पेपरचं वाचन पण चाललं आहे. लोकसत्ता कोण कोण वाचतं कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आज मला सगळी डॉक्टर डॉक्टर खेळायचं आहे, बरीच डॉक्टरची कामं आहेत सगळी, सकाळपासूनच चालू झालं आहेत अपॉइंटमेंट घ्यायचं वगैरे पप्पांचं. तर बघू पाऊस थांबला की मग बाकीच्या कामांना सुरुवात करूया. पण आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.